श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले वर्षानुवर्ष टिकणारे पण स्वादिष्ट एवढे की सहा महिन्यातच संपून जाईल असे झटपट होणारे उपवासाचे आंबटगोड लिंबूचे लोणचे. तर आता श्रावण महिना सुरू होणार, बरेच जणांचे उपवास असतात, कोणी कोणी तर श्रावणात कांदा लसूण पण खात नाहीत, मग त्यांच्यासाठीच खास ही रेसिपी. आणि आता बाजारात लिंबू पण छान पिवळे धम्मक आले आहेत आणि पावसात लिंबू पण बऱ्यापैकी स्वस्त असतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारे साहित्य, हे लिंबू घ्यायचे आहेत आपल्याला. हे लिंबू अशी मोठी मिळतात बाजारात, त्यासाठी पातळ सालीची लिंबू घ्यायची. हे बघा, असं असं दाबले जातात, अशी नरम असतात ती पातळ सालीची, ती घ्यायची आहेत आपल्याला मोठी. लोणच्यासाठी ती वेगळी असतात अशी. त्यासाठी मी गूळ घेतला आहे पाव किलो, एव्हरेस्टचा लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे आणि हे सैंधव मीठ घेतले, सैंधव मीठ म्हणजे उपवासालाही चालतं. आणि ही जिरे पावडर जरा भाजली आणि त्याची पूड केली, मग त्याच्याने स्वाद चांगला येतो. आता पहा, आपण एक लिंबू कापून दाखवते तुम्हाला. असं घ्यायचं, आडवं आडवं कापायचं. असे आपण आठ तुकडे करून घ्यायचे लिंबाचे, आठ तुकडे असे करून घ्यायचे लिंबाचे. हे बघा, आणि या बिया सगळ्या काढून घ्यायच्या, सगळ्या बिया काढायच्या. बिया जर एक पण बिया बी आली नाही पाहिजे, म्हणजे आपलं लिंबूचं लोणचं कडू नाही लागणार. हां, बिया काढून घ्यायच्या. आता मी सगळं हे कापून घेते. हे पहा कसे लिंबूच्या फोडी आहे, बघ कसे रसरशीत लिंबू आहेत. हे मी सगळ्या बिया काढून ठेवलेल्या आहेत इथे बघा, सगळ्या बिया काढलेल्या आहेत. असे कसे रसरशीत लिंबू आहेत आपल्या मस्तपैकी. हां, आणि मगाशी मी सांगायला विसरली तुम्हाला, काय माहिती आहे का, लिंबू घ्यायच्या अगोदर मीठ थोडंसं कोमट, म्हणजे असा एकदम गुणगुणा पाणी, असा कोमट, साधारण कोमट पाण्यात मीठ टाकून ते धुवायचे स्वच्छ. लिंबू आपले स्वच्छ धुवायचे, धुवून स्वच्छ गळून झाले का ते साफ कपड्यांनी पुसून घ्यायचे, साफ कपड्यांनी पुसून घ्यायचे आणि पुसून मग त्याला आपण कापून घ्यायचं. चला तर मग आता हे लिंबू आता आपण एका डब्यामध्ये, कुकरमध्ये आपण शिजवणार आहोत. त्या डब्यामध्ये आपण हे टाकून घेऊया लिंबूच्या फोडी. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालूया. लाल तिखट आता आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. कोणाला जर कमी तिखट हवं हवं आवडत असेल तर कमी घालायचं. जिरा पावडर टाकूया, सैंधव मीठ, आणि गूळ टाकून घेऊ आपण. पाव किलो गूळ घेतलेला आहे, काळा गूळ आहे. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखर पण वापरू शकता, साखर पण चालते आपल्या उपवासाला. पण गुळाने कसं एकदमच म्हणजे लिंबू पण औषधी असतं, लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी पण असतं आणि गूळ पण आपला पौष्टिक काळा गूळ, त्यामुळे हे लोणचं एकदम खूपच चांगलं तब्येतीसाठी पण. आता आपण कुकरला डबा लावू. हे पहा, सगळं असं चमच्याने जरा हे करून घ्यायचं सगळं मिक्स असं, सगळं चमच्याने असं सर्व तो मिरची पावडर ती लागली पाहिजे असे सगळे मिक्स करायचं. आणि आता आपण कुकरमध्ये डबा शिट्या घेऊ आपण. एक आठ दहा शिट्या घ्यायच्या आपण मीडियम आचवरती. असा कुकर घेतला आहे मी, याच्यामध्ये ताटले ठेवायचे, हे बघा हे ताटले ठेवायचे आणि थोडासाच पाणी ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण हा डबा घालून घेऊया कुकरमध्ये. त्याच्यावरती असं बंद राहील, असं डबा बंद होईल असे झाकण ठेवायचे आणि हा लाव बंद करून घेऊया. हे पहा, आता आपण कुक गॅस चालू करू. आता मीडियम आच मीडियम आच करू, फास्ट पण नाही करायचं. मीडियम आचमध्ये आपण शिट्या आठ ते दहा शिट्या घेऊया, म्हणजे आपले लिंबू साफ मेल्ट असे शिज शिजले पाहिजेत छानपैकी, त्यासाठी. हां, हे पहा, आता आपली आठवी शिटी येईल. आठ ते दहा शिट्या घ्यायच्या. प्रत्येकांना माहिती असतं आता आपल्या कुकरला किती शिटींमध्ये शिजतं, त्याप्रमाणे प्रत्येकाने तशा शिट्या घ्यायच्या. तर येईल शिटी आठ शिट्या. आता बंद करते मी कुकर. पहा, आपली आता कुकर थंड झालेला आहे. आता आपण ओपन करूया, उघडूया. असं आपण हे झाकण काढून घेऊ आपलं. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया खालती. आता आपण हे आता हे आपलं तयार नाही झालं लोणचं, हे लिक्विड असं पातळ आहे ना. आता आपल्याला हे सगळं घोटून घ्यायला लागेल. आता आपण एका कढईमध्ये टाकून सर्व गॅसवर पुन्हा ठेवून जरा ते घोटून घेऊया.
मग त्यातलं जे पाण्याचं मॉइश्चर आहे ते सर्व उडून जाईल आणि आपलं लोणचं छान टिकेल. तर गॅस चालू करून घेऊ. हे पहा, आता जरा आपलं लोणचं जरा थोडा वेळ आटत ठेवूया. थोडा वेळ मीडियम आचेवरती ठेवायचं. हे पहा, अशा प्रकारे आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. पूर्ण थंड झालं का मग एका काचेच्या बरणीमध्ये मस्त अशा काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवायचं. हां, थंड झालं का, पूर्ण थंड झालं. अशा प्रकारे आपलं हे बघा लिंबूचं लोणचं मस्त तयार झालं. कलर पण खूप छान आलेला आहे बघा. नुसतं बघताच बरोबर तोंडाला पाणी सुटेल असं लिंबूचं लोणचं झालं. असं काचेच्या बरणीमध्ये मस्तपैकी भरून ठेवायचं. हे बघा, हे बघा किती मस्त झाले, एकदम असं घट्ट छान झाले. एवढं खायला छान लागतं ना, खूपच कलर बिलर खूप सुंदर आले. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपले उपवासाचे आंबट गोड लिंबूचे लोणचे.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.